पुणे, कोल्हापूर आणि आता सोलापूर नंतर आता पश्चिम महाराष्ट्र भाजपपासून विलुप्त होणार. भाजपा संपण्याच्या मार्गावरती या तब्बल नऊ नेत्यांनी आता भाजपची जवळजवळ साथ सोडली. मित्रांनो, कोण आहेत ते नेते आणि त्यांनी उद्धव ठाकरे, शरद पवार आणि काँग्रेस यांना कसा दिलाय पाठिंबा, कोणाकडून लढणार विधानसभेला, सविस्तर माहिती जाणून घेऊया या सगळ्या नेत्यांची. ठाकरेंनी मास्टर स्ट्रोक मारत शरद पवारांना सोबत घेऊन भाजपा फोडायला सुरुवात केली. ज्या प्रकारे त्यांनी केलं त्याच प्रकारे त्यांना आता भोगायला लागतंय. कोण आहेत ते नेते? पहिलं नाव येते ते म्हणजे ठाणे जिल्ह्यातूनच किसन कथोरे. सलग चार टर्म आमदार असणारे हे किसन कथोरे यांना मंत्री बनवण्यासाठी फडणवीस यांनी भाजपात प्रवेश दिला. मात्र मंत्री तर नाहीच, परंतु कोणत्याही प्रकारचा तालुक्याला निधी, कोणत्याही प्रकारची कामं न केल्यामुळे आता ते नाराज असल्याची चर्चा आहे. लोकसभेला देखील त्यांनी बाळ्यामामा म्हात्रे यांना मदत केली आहे, त्यामुळे ते कधीही शिवसेनेत प्रवेश करतील. पुढचं नाव येते गणपतराव देशमुख. हे कल्याण, डोंबिवली आणि उल्हासनगर या भागातील भाजपचं सर्वात मोठं प्रस्थ आहे. या भागातून त्यांना भाजपने खूप मोठी साथ दिली, मात्र या ऐन त्यांच्या संकटकाळात भाजपने पाठ फिरवल्यामुळे तेही नाराज आहेत. त्यानंतर पुढचं नाव येते बापूसाहेब पठारे. पुण्यातून वडगाव शेरी मतदारसंघातून बापू पठारे हे भाजपातून आता पुन्हा एकदा त्यांना जय महाराष्ट्र करणार आहेत. शरद पवारांच्या राष्ट्रवादीत प्रवेश करून ते सुनील टिंगरे यांच्या विरोधात विधानसभा लढवणार आहेत. त्यामुळे हा भाजपला तगडा झटका मानला जात आहे. यामुळे फडणवीस यांच्या जवळचा कट्टर कार्यकर्ता सोडून जातोय याचं दुःख भाजपला सर्वात मोठं सुर खुणावतंय. त्यानंतर पुढचं नाव येतं ते म्हणजे महाराष्ट्राचे आरोग्यमंत्री असणारे तानाजी सावंत यांचे पुतणे अनिल सावंत हे देखील तानाजी सावंतांना सोडून शिंदे गटाच्या सोडून आता उद्धव ठाकरे किंवा शरद पवार यांच्या शिवसेनेत प्रवेश करतील. त्यामुळे आगामी काळात तानाजी सावंतांना त्यांच्या सोलापूरच्या बालेकिल्ल्यात खूप मोठा धक्का मानला जात आहे. काही दिवसापूर्वी अनिल सावंत यांनी शरद पवारांची भेट घेतली होती, मात्र जागा कुणाला सुटते यावर त्यांचा प्रवेश निश्चित मानला जात आहे, परंतु हे मोठं भगदाड आहे. त्यानंतर पुढचं नाव येते ते म्हणजे रणजितसिंह मोहिते पाटील. भाजपचा मोठा चेहरा असलेलं हे नाव आता भाजपला सोडून पुन्हा शरद पवारांच्या राष्ट्रवादी किंवा उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत प्रवेश करणार आहेत. या कारणास्तव आता ठाकरेंनी मात्र भाजपला सुरुंग लावण्यास सुरुवात केली आहे. रणजितसिंह मोहिते पाटील यांनी दोन दिवसापूर्वी शरद पवारांची भेट घेऊन आपला प्रवेश निश्चित कोणत्या पक्षात करावा यासाठी त्यांची भेट घेतली. आगामी काळात समजेल की श रणजितसिंह मोहिते पाटील कुठे प्रवेश करतील. त्यानंतर पुढचं नाव येते नागेश भोसले, साधना भोसले. पंढरपूर शहराचे नगराध्यक्ष असलेले हे पती पत्नी आता भाजपाला सोडण्याच्या तयारीमध्ये आहेत. यांनी नुकतीच आता मातोश्रीवरती उद्धव ठाकरेंची भेट घेतली. आता त्यांचा प्रवेश कोणत्या पक्षात होतो ते पाहावं लागेल. वसंत नाना देशमुख हे सध्या प्रशांत परिचारक यांच्या जवळचे मानले जातात. त्यांना देखील आता पंढरपूर विधानसभेचे सध्या वेध लागले आहेत. यामुळे ते भाजपला सोडून पुन्हा शिवसेनेत प्रवेश करू इच्छितात. पंढरपूर ही जागा शिवसेनेची असल्याने या भागात आता कोणाला सुटते ते बघावं लागेल. मात्र भाजपचे नऊ ते दहा नेते त्यांना सोडून आता महाविकास आघाडीच्या गळा लागले आहेत. याचंच दुःख सध्या देवेंद्र फडणवीस यांच्यासह मुख्यमंत्री शिंदेंनाही पाहायला मिळतंय, कारण की एक एक जागा महत्त्वाची आहे. मित्रांनो, आपल्या प्रतिक्रिया द्या.